जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी नव्या बहिणींना अर्ज करण्यासाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. याबद्दल महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी दिले जातात. लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही हा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढे देखील अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होणार आहे, असं अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.